आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे हिमाचल राजभवनातून पाकिस्तानचा झेंडा हटवण्यात आलाय. दहशतवादी हल्ल्यानंतर फोटो समोर आलेत. 53 वर्षांपूर्वी शिमला करारानंतर हा झेंडा लावण्यात आला होता. हिमाचलच्या राजभवनात शिमला कराराच्या ऐतिहासिक टेबलावर लावलेला पाकिस्तानचा स्मारक ध्वज म्हणजे झेंडा हा काढून टाकण्यात आलाय. हा ध्वज 53 वर्षे फडकत होता. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर त्याचे फोटो आता समोर आलेले आहेत. या हल्ल्यानंतर पाकिस्ताननं शिमला करार रद्द करण्याची घोषणाही केली आहे. राजभवनाचे सचिव CP Verma म्हणाले, ते काढून टाकण्यामागे कोणतंही कारण नाही. 1972 मध्ये शिमला करारानंतर हा झेंडा फडकवण्यात आला होता. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, खरं तर पहलगाम मधला दहशतवादी हल्ला, भ्याड हल्ला आणि त्यानंतर आता पडसाद उमटलेले पाहायला मिळत आहेत. हिमाचल राजभवनातून पाकिस्तानचा झेंडा हटवण्यात आलाय, या संदर्भातला अधिकचा तपशील. महेंद्र, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक अडचणींमुळे महेंद्र यांचा संपर्क तुटलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, हिमाचल राजभवनातून पाकिस्तानचा झेंडा हटवण्यात आलाय. दहशतवादी हल्ल्यानंतर फोटो समोर आलाय. 53 वर्षांपूर्वी शिमला करारानंतर हा झेंडा लावण्यात आला होता.